नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कराड स्पेशल किंवा ईसलामपुर स्पेशल ढाब्यावर मिळतो तसा चमचमीत आख्खा मसूर. अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. कुठल्याही प्रकारचा ह्याला गरम मसाला वापरत नाही आणि अगदी बेसिक मसाल्यांमध्ये, हे बघा, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये ही रेसिपी तयार होते. पण इतकी साधी सिंपल रेसिपी असूनसुद्धा हिने आपलं नाव अगदी जगभरात काढलेलं आहे. आख्खा मसूर म्हटलं ना तर महाराष्ट्र स्पेशल किंवा कराड स्पेशल किंवा ईसलामपुर स्पेशल असं पटकन तोंडावरती येतं. चला तर मग बघूया ही रेसिपी कशी बनते ते. तर ह्या रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी म्हणजे जवळजवळ 150 ग्राम आख्खा मसूर घेतलेला आहे आणि हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि रात्रभर भिजत ठेवला. आता तुमच्याजवळ जर तेवढा वेळ नसेल ना तर सकाळी कोमट पाण्यात 1 तास भिजवला तरी चालेल आणि तो छानपैकी भिजून जाईल. मसूर भिजायला फारसा वेळ लागत नाही, पण मी रात्रभर भिजत ठेवलेला होता आणि बघा किती छानपैकी आपला मसूर भिजलेला आहे. आता मसूर घेताना मसूर 2 प्रकारचे असतात, एक लाल मसूर आणि काळा मसूर. तर ह्या रेसिपीसाठी शक्यतो काळा मसूर घ्यायचा आणि तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यावरती जी पावडर वगैरे असेल ना तर ती निघून जाते. आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्रभरही भिजत ठेवू शकता किंवा तुमच्याजवळ जर तेवढा वेळ नसेल, तुम्हाला झटपट बनवायचा असेल तर 1 तास कोमट पाण्यात भिजवा, म्हणजे पटकन आपला मसूर भिजून जाईल. आता ह्या मसुरातलं संपूर्ण पाणी निथळून टाकूया आणि आपण मसाले बघूया. तर सर्वात प्रथम जो ह्या रेसिपीचा मेन इंग्रेडियंट किंवा मेन हिरो जो म्हणाल ना तर तो कांदा आहे. आता जर 150 ग्राम मसूर असेल ना तर त्याच्या तिप्पट म्हणजे 450 ग्राम कांदा घेतलेला आहे. मी 4 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. मसुराच्या तिप्पट कांदा टाकायचा असतो. त्याचबरोबर 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आणि अर्धा चमचा सोडा घेतला. त्यामुळे एकतर त्या ग्रेव्हीची चव खूप छान लागते आणि टेक्स्चरही चांगलं येतं. पण तुम्हाला जर घरी बनवायचं असेल ना, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण एकदा सोडा नक्कीच टाकून बघा. त्यानंतर 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली, 1 चमचा जिरे घेतले. यातले अर्धे जिरे मी आत्ता वापरणार आहे आणि अर्धे जिरे आपण नंतर फोडणी देणार आहोत ना त्यावेळेस वापरणार आहे. आणि त्याचबरोबर हळद घेतली. आता फोडणीसाठी आपण साहित्य बघून घेऊया.
तर जिरे तर आहेच फोडणीसाठी, पण त्याचबरोबर 7-8 लसणाच्या पाकळ्याही ठेचून घेतल्या, थोडासा हिंग घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक 5 ते 6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीकडे वळूया. आता सर्वात प्रथम गॅसवरती एक कढई किंवा टोप ठेवून घेतला आणि त्यात 2 चमचे तेल टाकून घेतलं. त्यात अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेऊया, म्हणजे घेतलेल्या जिऱ्यांपैकी अर्धे जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यात ह्या ग्रेव्हीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कांदा, तो टाकून घेऊया आणि तो छानपैकी परतून घेऊया. ह्या भाजीला ह्या कांद्यामुळे चव येते. कांदा परतला तो तुम्ही कशा पद्धतीने परततात, कितपत परततात यावरतीच ह्या भाजीची चव अवलंबून असते. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरती कांदा छानपैकी मऊसर आता करून घेऊ. आणि आपण मसुरासुद्धा ह्या टोपात किंवा ह्या कढईतच आपण शिजवून घेणार आहोत. शक्यतो आहे ना कुकरला लावू नका, ही सगळ्यात महत्त्वाची टीप. कुकरला लावल्याने एकतर मसुरा बेचव किंवा पानसट लागतात, तर त्यामुळे शक्यतो कढईत किंवा टोपातच मसुरा शिजवून घ्या. आणि हे बघा, कांदा परतून जवळजवळ 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि कांद्याचा कलर अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्या स्टेजला यात ठेचलेला लसूण टाकूया आणि लसूणसुद्धा एखादा मिनिटभर व्यवस्थित कांद्याबरोबर परतून घेऊया. कांदा छानपैकी परतून घ्यायचा आणि कांदा परतताना खूप पेशन्स हवे. आता जवळजवळ 7 ते 8 मिनिट झालेले आहेत कांदा परतून. त्यात आपण हिरवी मिरची टाकून घेतली आणि जो हिंग घेतलेला होता त्यापैकी अर्धा हिंग टाकून घेतला. आता पुन्हा कांदा 5 ते 7 मिनिट आपण परतून घेऊया, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि कांदा छानपैकी 5 ते 7 मिनिट परतून घेऊया. त्यानंतर यात सोडा टाकूया. प्रत्येक ढाब्यावरती आख्खा मसूर बनवताना त्यामध्ये सोडा टाकतातच, कंपल्सरी सोडा टाकतात. आणि सोडा टाकल्यामुळे बघा आता कांदा किती हलका झालेला आहे आणि फुगून वरती आलेला आहे आणि कांद्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. पण जर तुम्हाला घर आवडत नसेल किंवा घरात बनवत असाल ना, तुम्ही सोडा नाही टाकला तरी चालेल, पण एकदा टाकून बघा, खूपच छान चव येते. आणि हे बघा आपल्या कांद्याचा कलरसुद्धा चेंज झाला आणि कांदा फुगून हलका होऊन वरती आलेला आहे. आता जवळजवळ पुन्हा 5 ते 7 मिनिट कांदा परतवून घ्यायचा. सोडा टाकल्यामुळे कांद्याला छान असा पिवळसर कलर आलेला आहे. आता यात थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांद्यापुरतंच मीठ टाकायचं आणि मीठ व्यवस्थित एकत्र करून देऊ.
कांदा पहिले 7 मिनटं परतून, त्यानंतर हिरवी मिरची ते टाकल्यानंतरही 5-7 मिनटं परतून आणि आता जवळजवळ 5 मिनटं परतून 20 मिनटं झालेले आहेत. आता यात पावडर मसाले टाकूया. तर सर्वात प्रथम यात लाल मिरची टाकूया, त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेऊ आणि हे सुद्धा ह्या कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. आता हे मसाले टाकल्यानंतरही कांदा अगदी 5 ते 7 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचा आणि याचबरोबर यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. फोडणीत अशी कोथिंबीर असली ना की तिची चव खूप छान लागते. आता कांदा अजूनही आपल्याला 5 मिनिट छानपैकी परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा पूर्णपणे मॅशी होईपर्यंत आपल्याला तो कांदा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतता परतता बघा मसाल्यांचा कलर आणि कांद्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. मी तुम्हाला आता जवळून दाखवते की आपल्याला कांदा कितपत परतवायचा आहे ते. हे बघा, आपला कांदा इतपत परतला गेला पाहिजे आणि ह्याचं टेक्स्चरसुद्धा अशाच पद्धतीने छानपैकी झालं पाहिजे. आता यात आपण जो भिजवलेला मसुरा होता ना तो टाकून घेऊया. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसुरा कुकरमध्ये टाकू नका. कुकरमध्ये टाकल्यानंतर एकतर मसुरा खाण्यासाठी खूप पानचट लागतात किंवा अजिबात चव देत नाही. तर आता ह्या मसुरासुद्धा कांद्याबरोबर एक 2-3 मिनटं परतवून घ्यायच्या आणि त्यानंतर यात आता उरलेलं संपूर्ण मीठ टाकून देऊया. आता ह्या मसुरा मसाल्यांमध्ये आणि मिठामध्ये 3-4 मिनटं छानपैकी परतवून घ्यायचा, म्हणजे मसाले आणि मीठ छानपैकी आपल्या मसुराला लागेल. 3 ते 4 मिनटं मसुरा मसाल्यांमध्ये परतल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण पाणी सोडूया, पण पाणी सोडताना गरमच पाणी सोडायचं. आणि 150 ग्राम मसुरांसाठी मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी व्यवस्थित गरम केलं आणि त्यानंतर ते पाणी टाकून घेतलं. मसुरांमध्ये शिजवताना गरमच पाणी टाकायचं, त्यामुळे मसुरा एकतर पटकन शिजतील आणि चव पण खूप छान देतील. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीचा किंवा भाजीचा. आता एक छानपैकी उकळ काढून घेऊया आणि उकळ आल्यानंतर यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊ. मसुरांना शिजायला फारसा वेळ लागत नाही. मसुरा शिजत ठेवून 15 मिनिट झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. ग्रेव्हीला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आणि आता आपण चेक करून बघू मसुरा आपल्या शिजल्या की नाही त्या.
दिसायलाच दिसत आहे की छानपैकी मसुरा शिजलेल्या आहेत. तरी आपण चमच्यावरती घेऊन थोडंसं चेक करून बघूया की मसुरा शिजला की नाही. अगदी दोन बोटाने हे बघा लगेच मॅश होत आहे, म्हणजे मसुरा छानपैकी शिजलेल्या आहेत. आता ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी थोडंसं चमच्यानेच असं मसुरा घोटून घ्यायच्या, म्हणजे आपल्या भाजीला किंवा ग्रेव्हीला छान दाटसरपणा किंवा घट्टसरपणा येईल. आणि हो, तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या घोटून घ्या, किंवा तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर थोडंसं गरम पाणी टाकलं ना तरी चालेल. छान आपल्या मसुरा तयार झालेल्या आहेत. चमच्यानेच खूप छानपैकी त्या बारीक पण झालेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी आता ही कढई मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि इथे आपण ह्या गॅसवरती फोडणीची तयारी करून घेऊ. तर ह्या गॅसवरती एक फोडणी पात्र ठेवते मी, त्यात एक चमचा आपण तेल टाकून घेऊ. तेल छानपैकी गरम झालं की त्यात उरलेला आपण जिरे टाकून घेऊया. त्यानंतर कुटलेला लसूण टाकून घेऊ आणि लाल मिरच्या सुक्या टाकून घेऊया. त्यानंतर उरलेला हिंग टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया. फोडणी छानपैकी तयार झाली की ही फोडणी त्या मसुरांवरती टाकून घेऊया. फोडणी छानपैकी तयार झालेली आहे. तर ही फोडणी किंवा हा तडका आता मसुरांवरती टाकून देऊया. प्रत्येक ढाब्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने मसुरांना तडका दिला जातो, तर आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा तडका देऊन घेतला. आणि आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि लगेच गरमागरम मसुरा प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. ह्या मसुरा तुम्ही बटर नान बरोबर किंवा बटर रोटी बरोबर खाऊ शकता. ढाब्यावरती शक्यतो तंदुरी रोटी किंवा बटर नान वगैरे बरोबरच ह्या मसुरा खातात, खाण्यासाठी खूप अप्रतिम लागतात. पण तुम्ही जर घरात खात असेल तर तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबरही खाऊ शकतात. आता आपण गॅस बंद करूया आणि आपल्या मसुरांचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करून घेतल्या थोडासा भात, चपाती, कांदा, लिंबू आणि मसुरा. तुम्ही सुद्धा अशा साध्या सिंपल मसुरा घरी नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चमचमीत रेसिपीबरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.